कपालभाती करताना काही लोकांना काय होतं, श्वास सोडायचा की घ्यायचा हेच कळत नाही. मग ते काय करतात, त्यांना आपण काय सांगतो, श्वास सोडा, धक्का मारून श्वास सोडा. मग ते काय करतात, ते धक्का मारून श्वास आत घेतात. म्हणजे खूप वेळा चुकलेलं असतं. पण आता काय होतं, आपण जर ठचा अभ्यास केला, ठ नुसतं ठ म्हणायचं, ठ म्हणा किंवा विठ्ठल म्हणा, तर विठ्ठल म्हणलं तर त्यात ठला जोर मिळतो. म्हणजे काय होतं, पोटाला धक्का मिळतो. म्हणजे ॲटोमॅटिक आपल्याला काय होतं की कपालभातीचे सगळे फायदे मिळतात. आता ह्या विठ्ठल विठ्ठल ह्या अभ्यासात काय होतं, नुसता ठ जरी म्हणला तर काय होतं, आपल्या कपालभातीचा आपल्याला पूर्ण फायदा मिळतो. तर आपल्याला काय करायचं आहे, ठ ठचा अभ्यास करायचा. ठ म्हणलं की त्यात काय होतं, विठ्ठल बी होतं आणि ठल म्हणलं तरी चालतं. तर आपण ठचा अभ्यास करू. ठचा अभ्यास केल्यानंतर स्वार्थ आणि परमार्थ हे दोन्ही गोष्टी साध्य होतात. तर आपण सुरुवात करूया. ठ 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 ठ. आता आता ठचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला काय झालं, कपालभातीचा बी अभ्यास झाला आणि विठ्ठलाचं नाव बी त्यात आलं. त्यात आपल्या दोन गोष्टी साध्य झाल्या, एक स्वार्थ आणि परमार्थ. तर याच्याबरोबर आपण ळचा बी अभ्यास करूया. ल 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 म्हणायचं, ल म्हणायचं, ल.
ठ ठ ठ हे केल्यानंतर काय होतं, आपल्या आपल्या जिभेला व्यायाम होतो. आणि ठ म्हटल्यानंतर काय होतं की जे आप लोकांना कपालभाती करता येत नाही, ठ म्हणायचं म्हटलं की बराबर पोटाला धक्का मारतो, धक्का लागला जातो आणि ठ म्हणून बाहेर पडतं. त्यावेळी आपल्या फुफ्फुस आणि हृदयाला अतिशय उत्तम प्रकारे व्यायाम मिळतो. आणि ही कपालभाती शास्त्रानं सिद्ध केलेली आहे की तुम्ही ठ किंवा विठ्ठल जरी म्हटलं तरीसुद्धा आपला आपलं हृदय भक्कम होतं. त्यासाठी आपण विठ्ठल म्हणायच्याऐवजी ठ म्हणलं तरी चालतं आणि विठ्ठल विठ्ठल म्हणलं तरी चालतं. तरी अतिशय छान अभ्यास आहे. आपण रोजच्या अभ्यासात याला ॲड करूया.